बोलण्याची कला ही एखाद्या जादूपेक्षा कमी नाही बोलण्याने जग जिंकू शकतात ज्ञानाने नाही शब्दांचा जादूगार असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येतो असे लोक फक्त आपल्या बोलण्याने आपलं काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चलाकीचे एकवीस नियम सांगणार आहे जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहेत तुम्हाला विश्वास नसेल तर फक्त तिसऱ्या नियमापर्यंत हा व्हिडिओ ऐका माझी खात्री आहे त्यानंतर तुम्ही व्हिडिओ अर्ध्यात सोडणार नाही चला तर मग सुरू करूया व्हिडिओला नंबर एक कमजोरी मरून जा आपण आपली कमजोरी कधी कुणाला सांगू नका आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोर बाजू आपली सगळी सिक्रेट्स त्यांना सांगून बसतो जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता कारण तीच व्यक्ती पुढे चालून तुमची शत्रू झाली तुमच्यात आणि त्या व्यक्तीत काही मतभेद निर्माण झाले तुम्ही, तुम्ही एकमेकांच्या विरोधात गेले तर तुमच्या या सगळ्या गोष्टींचा ती व्यक्ती फायदा उचलू शकते आपल्या कमजोर बाजू फक्त आपल्यापर्यंत ठेवा त्या उघडपणे कोणाला सांगणे म्हणजे आपल्या मूर्खपणाची शेवटची हद्द असते नंबर दोन आत्मसन्मान सेल्फ रिस्पेक्ट जर कोणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत आहात तर तुम्ही चुकीचं करत आहात कारण एक वेळ अशी येते की लोक तुम्हाला तेथेही दाबायला बघतात जिथे तुमचा अधिकार असेल म्हणून खड्ड्यात गेली जग दुनिया सगळे लोक सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट आत्मसन्मान प्रमाणापेक्षा जास्त कुणासमोर झुकणं तुम्हाला गुलाम बनवू शकतं नंबर तीन योग्य शब्द राईट वर्ड्स या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे तुमचे शब्द ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील नाहीतर तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असतील योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमची बरीचशी कामे सोपी होतील योग्य शब्दांची किंमत त्या व्यक्तीला जास्त चांगल्या प्रकारे माहीत असते जिला कमी शब्दात जाहिरात द्यायची असते कमी आणि सोपे शब्दात बोलायला शिका शब्दांप्रमाणेच तुमचं वाक्य देखील सोपं असायला हवे आपले शब्द समोरच्याला समजायला हवे बऱ्याच वेळेस लोक आपण किती स्मार्ट आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजत नाही बोला राजासारखं काम करा गुलामासारखं मेहनत करा मजदुरासारखी आणि आपला ॲटिट्यूड ठेवा बादशाहसारखा नंबर चार स्वार्थी सेल्फिश तुमच्या डोक्यातून एक गोष्ट काढून टाका की या कलियुगात स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ असेल एक चलाक व्यक्ती ही गोष्ट फार लवकर समजून घेतो आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन आपलं काम काढून घेतो जेव्हा पण तुम्ही समोरच्याकडून काही काम करून घेता त्याला काहीही मोबदला देत नाही तेव्हा तो समोरचा काम करेलच याची खात्री देता येत नाही पण तुम्ही जर समोरच्याला त्या कामाच्या बदल्यात काही देण्याचं आमिष दाखवलं तरच तुमचं काम लवकर होईल या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कोणीही तुमच्याजवळ स्वार्थ असल्याशिवाय येणार नाही हे कायम लक्षात ठेवा नंबर पाच नकारात्मक प्रश्न कोणी तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो थंड डोक्याने शांत विचार करून चलाकीने उत्तर देणे तुम्हाला शिकावं लागेल कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्याअगोदर शंभर वेळेस विचार करायला हवा नंबर सहा संयम पेशन्स ज्या माणसात संयम नाही त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसान सहन करावं लागतं म्हणून कुठलेही काम करताना त्या कामाचा फायदा किंवा तोटा याचा विचार करून उत्तर द्या बहुतेक वेळेस लोक तुमच्यावर प्रेशर आणतात की तुम्ही लवकर निर्णय द्यावा आणि तुम्ही प्रेशरमध्ये येऊन चुकीचा निर्णय घेऊन बसता आणि तुमचं नुकसान करून घेता म्हणून संयम ठेवून निर्णय घ्या नंबर सात टॉपिक झोन कुठल्याही मुद्द्यावर कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताना अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा कुठल्या मुद्द्यावर चर्चा चालू आहे त्या मुद्द्याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावर चर्चा करा काहीही बोलण्या अगोदर तुम्हाला त्या मुद्द्यावर विचार करायला हवा त्या टॉपिक झोनमध्ये जायला हवं तरच तुम्हाला त्या मुद्द्याला धरून बोलता येईल नंबर आठ आत्मविश्वास कॉन्फिडन्स जर तुम्ही खोटं ही आत्मविश्वासाने बोलत असाल तर ते लोकांना खरं वाटतं आणि जर तुम्ही खरं बोलत असाल तरी पण तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स आत्मविश्वास नसेल तते खुट आत्मविश्वास तर ते लोकांना खोटं वाटेल आपल्या बोलण्यात आत्मविश्वास वाढवा तरच लोक तुमचं बोलणं ऐकतील नंबर नऊ कमी बोला या मुद्द्यावर मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगित सांगितलं आहे प्रमाणापेक्षा जास्त बोलणं म्हणजे आपल्या शब्दांची किंमत कमी करून घेणं आपली किंमत कमी करून घेणं नंबर दहा आय कॉन्टॅक्ट नजरेला नजर देऊन बोला बऱ्याच वेळ समोरचा बोलत असताना तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं की तुम्ही त्याला इग्नोर करत आहात तुम्ही त्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाही म्हणून कुणाशीही बोलताना त्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन बोला नंबर अकरा तोंडाने कडू ते मनाने साफ आणि तोंडाने गोड ते मनाने साफ तोंडाने गोड बोलणारे लोक तुम्हाला गोड बोलून त्यांचा स्वार्थ साधून घेतात म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड बोलणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका नंबर बारा जलद आणि स्थिर विचार एका राजाने आपल्या सगळ्या सल्लागारांना एक हजार सोन्याची नाणी दिली त्या आणि त्यांना एक अट घातली की ही नाणी खर्च करताना माझा चेहरा बघून खर्च करायची आणि दुसरी अड पुढचे सात दिवस मी तुम्हाला भेटणार नाही सात दिवसानंतर ज्याची नाणी खर्च झालेली असतील त्याला मी आपल्या मंत्रिमंडळात चांगलं पद आणि पाच हजार सोन्याची नाणी बक्षीस म्हणून देईन सात दिवसानंतर सगळे सल्लागार राजाला येऊन भेटले सगळ्यांनी हेच सांगितलं की राजा नाणी खर्च झाली नाहीत कारण तुम्ही दिसलेच नाहीत तुमच्या अटीनुसार आम्ही ते खर्च करू शकलो नाही त्यातला एक सल्लागार म्हणाला राजा मी माझी सगळी नाणी खर्च करून आलो आहे आणि तेही तुमच्या अटीनुसार राजाने आश्चर्याने विचारले कसे सल्लागार म्हणाला प्रत्येक नाणं खर्च करताना मी त्या नाण्याकडे बघत होतो आणि मग ते खर्च करत होतो कारण आपल्या राज्याच्या प्रत्येक नाण्यावर तुमचं चित्र आहे प्रश्न हा नाही की तुम्ही कुठल्या परिस्थितीत कसा विचार करता प्रश्न हा आहे की कि तुम्ही कितीही कठीण परिस्थितीत किती जलद आणि स्थिर विचार करता कधीकधी आपण अशा परिस्थितीमध्ये अडकतो की त्या परिस्थितीतून निघणं कठीण आहे असं आपल्याला वाटतं आणि जेव्हा त्यातून बाहेर निघतो तेव्हा त्याच अडचणी आपल्याला सोप्या वाटतात नंबर तेरा पायाला लागलेली ठेच सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला लागलेली ठेच समजदारीने जगायला शिकवते पण काही लोक ठेच लागूनही सुधारत नाहीत एकदा लागलेली ठेच त्यातूनच तुम्ही धडा शिकायला हवा आणि पुढे चलाकीने वागायला हवं नंबर चौदा मतलब या जगात मतलब हा शब्द खूप वजनदार आहे एकदा मतलब निघाला की चांगल्यातला चांगलं नातं तुटायला हलकं व्हायला सुरुवात होते माणूस दूर व्हायला सुरुवात होते मतलब आहे तोपर्यंत सगळेजण राहतात म्हणून आपल्या चलाकीने लोकांना बांधून ठेवा लोकांना त्यांचा मतलब दाखवून त्यांना तुमच्यावर अवलंबून ठेवा म्हणजे लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत एकदा एका ज्योतिषाने राजाला सांगितले की पुढच्या दहा दिवसात राणी मरणार आहे आणि झालेही तसेच दहा दिवसानंतर राणी मरण पावली राजाला संशय आला की ज्योतिषाने त्याची गोष्ट खरी करण्यासाठी राणीला मारले असावे ज्योतिषी आपल्यासाठी अडचण होऊ नये म्हणून राजाने त्याला मारण्याचे निर्णय घेतला त्याला मारण्याच्या अगोदर राजाने ज्योतिषाला विचारले तू ज्योतिषी आहेस ना चल सांग तुझा मृत्यू कधी आहे ज्योतिषाने चलाकीने उत्तर दिले की राजा तुमच्या मृत्यूच्या ठीक दोन दिवस अगोदर माझा मृत्यू आहे राजा घाबरला की जर ज्योतिषाला मारले तर त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर माझा मृत्यू होईल राजाने त्याला सोडून दिले लोकांना आपल्यावर असं निर्भर ठेवायला शिका की लोक आपल्यासोबत वाईट करणारच नाहीत नंबर पंधरा ज्यांना काही ध्येय नाही ज्यांच्या आयुष्यात काही उद्देश नाही अशा लोकांसोबत कधीही बसू नका ही गोष्ट तुम्हाला खटकू शकते पण हे खरं आहे जसे एखाद्या चोरासोबत तुम्ही बसलात तर दुसरा चोर तुम्ही असणार त्याचप्रकारे ज्या व्यक्तीच्या आयुष्यात काही ध्येय नाही गोल्स नाही त्या व्यक्तीसोबत राहून तुम्ही तुमचे ध्येय कधीच पूर्ण करू शकत नाही अशा व्यक्तीसोबत राहा ज्यांच्याकडून तुम्ही नेहमी काहीतरी शिकाल नंबर सोळा मनाने नाही डोक्याने विचार करून निर्णय घ्या जी व्यक्ती डोक्याने नाही मनाने इमोशनल भावनिक होऊन विचार करते त्या व्यक्तीला लोक सहज मूर्ख बनवतात आणि आपला स्वार्थ साधून घेतात म्हणून आपले निर्णय मनाने कमी आणि डोक्याने विचार करून घ्या नंबर सतरा विश्वास ट्रस्ट खोटे बोलून काही काळासाठी लोकांचे लक्ष तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करू शकता आणि मान मिळवू शकता पण जेव्हा खरं उघड होतं तेव्हा तुमचा हा मान कचऱ्याच्या डब्यातल्या कचऱ्यासारखा होतो तुमची खोटी शान ही काचेसारखी असते खऱ्याचा दगड त्यावर पडला की ती फुटणार म्हणून जे काही बोलायचं ते खरं बोला आणि खरं बोलण्यावरून लोकांचा विश्वास मिळवा जो की कायमस्वरूपी सो सोबत राहणार नंबर अठरा स्वतःला जास्त हुशार समजू नका कधीही हा गैरसमज ठेवू नका की जगात फक्त तुम्ही एकटेच हुशार आहात इंटेलिजंट आहात स्वतःला इतकं हुशार समजू नका की तुमच्या या हुशारीच्या अहंकारात कोणी दुसरा येऊन तुम्हाला मुर्खात काढून जाईल नंबर एकोणीस वेळ आणि मान तुम्ही एखाद्याला प्रमाणापेक्षा तुमचा वेळ आणि मान देत असाल तर समोरच्या दृष्टीने तुम्ही रिकाम टेकडे आणि बेकार आहात त्याच्या लेखी तुमची किंमत कवडीमूळ होते म्हणून समोरच्याला तेवढाच वेळ द्या जेवढी त्याची लायकी आहे नंबर वीस स्वतःला कायम मजबूत स्ट्रॉंग दाखवा एखादा साप विषारी नसला तरी तो फणा काढणं सोडत नाही आणि समोरच्याला ओळखायला येत नाही की तो विषारी आहे की नाही लक्षात ठेवा कधीही इतके सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तोडून जाईल जंगलातील सगळ्यात सरळ आणि उंच झाडं अगोदर कापली जातात म्हणून चुकीच्या लोकांसमोर तुम्ही नेहमी स्वतःला विषारी आहात असे दाखवा नंबर एकवीस लोकांना त्यांच्याच जाळ्यात अडकवा एका चित्रपटात जेव्हा एक व्यक्ती एका राजाला भेटायला जाते तेव्हा त्या ते ते व्यक्तीला शिपाई दारात अडवतात आणि त्याला म्हणतात की आतमध्ये तुला जे काही बक्षीस मिळणार आहे त्यातला अर्धा हिस्सा आम्हाला हवा तो व्यक्ती आतमध्ये जातो आणि राजाला म्हणतो मला बांबूचे शंभर फटके मारा त्याचीही विचित्र मागणी ऐकून राजा त्याला विचारतो का तेव्हा तो व्यक्ती सांगतो की तुमच्या शिपायाने मला एकाच अटीवर आत सोडले आहे की आतमध्ये मला जे बक्षीस मिळेल त्यातला अर्धा हिस्सा आम आम्हाला द्यावा लागेल हे ऐकून राजाला राग आला आणि त्याने शंभर फटके त्यात शिपायांना दिले लक्षात ठेवा लोकांना चलाकीने त्यांच्याच जाळ्यात अडकावायला शिका कधी दुसऱ्यांसोबत वाईट करू नका आणि स्वतःसोबत सोबत कधीही वाईट होऊ देऊ नका मित्रांनो माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा थँक्यू फ्रेंड्स थँक्यू यू यु युनिवर्स